तर आता वाजले 11. आता सकाळपासून ब्लॉग त्यांनी घेतला नव्हता, का तर मी सकाळ सकाळ उठले लवकर, कृष्णाला भेंडी आणि चपाती दिली बघा करून. तर शेवग्याची शेंग, कांद्याची पात, सगळे स्वयंपाक झालेला आहे माझा. आणि मी परत आणखीन एकदा स्वयंपाकाला लागले बघा. तिकडे बनवलंय भात, मी भात घेतलाय बनवून आणि इथं आणले आता बोकडाचं मटण. तर आता ते सुकं आणि पातळ दोन्ही पण बनवायचं मला, रस पण बनवायची आणि भाकरी पण करायची बघा. माधव भाऊजी आले तर रात्री झाले, पण सकाळ सकाळ इकडे आले, प्रियंका ताईंकडे होती. तर भाऊजी आता बसतात हॉलमध्ये, त्यांना जेवायला मी बनवते. का तर भाऊजींना जायचंय. भाऊजी म्हणलं मला बरोबर इथला 12 वाजता जायचंय, त्याच्यामुळे पटपट आवर. त्याच्यामुळे मी बाकी सगळी कामं तशीच ठेवली, अगोदर घेतले जेवण बनवायला. इथं मी टमाटा आणि कांद्याची पेस्ट करून आता टाकली परतायला, भाजायला. चांगली भाजून घ्यायची आपल्याला. तर आता मी किती हवा घालवते कुकरची. आता मी उघडलाय बघा कुकर. आता हे शिजलंय का नाही मला माहिती नाही, मी बघते. मला तर काय एवढं कळत नाही. तर शिजले बघा इथे चांगलं गाळ, मटण शिजून झाले चांगलं आपलं. तर बघा माझं बनवून झाले सगळं आता आणि मी भाकरी पण केल्या आणि जेवायला वाढलं. का तर 12च्या द्यायचं होतं, 12च्यात मी जेवायला दिलं. कसं झालं मला नाही माहिती. चला आता आपण विचारायला जाऊ त्यांनी आणि भाऊजी बसले जेवायला. तर बघा आता जेवण इथे झालंय, भाऊजी निघाल्यात आता. आव कृष्णा पण आलाय शाळेत ना, आताच आपा घेऊन आले कृष्णाला पण शाळेत ना. तर भाऊजी आता निघालेत बघा तिकडल्या घरी. जेवण इथे केलं. ह्यांना तर काय जेवण आवडलंच नाही, काय तर जास्तच झालं, कमीच पडलं.
अय, थांब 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 थांब.
<laughs> काय झालं
जेवण मला आवडलं. आवडलं कुणाला नाही खरं सांगा आता इमानदारीने.
त्यांना?
हा, मला आवडलं.
मी बी थोडा रसा पिलो.
हं. पण आपा आज कोण वार आहे?
आपा तर
शनिवार.
मग आज तुम्ही खात नाही की?
नाही, जायचे मारुतीला आपलं.
का म्हणजे असं काय स्पेशल असल्यावर फक्त ती दिवस सोडून द्यायचा?
हा.
स्पेशल असलं तर सोडून द्यायचं, बाकी दिवस चालू.
मारुतीला जायचं मी अजिबात रशात खात नाही.
बरं अरे सांगा ना मला,
कोण आहे कृष्णा? आले आले आला कृष्णा पण.
सांगा ना कृष्णा दादा काय शिकलं.
भाऊजींना आवडलं जेवण, ह्यांनाच आवडलं नाही. ह्यांनी चुका काढत होत्या लय. त्यात टमाटच लय झालं, कांदाच लय झाला आणि मसालाच लय झालं. प्रत्येक गोष्टीला ती काय ना काय तर म्हणतातच, काय पण दिलं तरी त्यांना बनवून.
नाही, चांगलं बनवलं होतं, पण ते काय झालं झालं थोडंसं अर्धा टमाटा जास्त झालं.
बाळा भाऊजी म्हणलं 12च्या आत सगळं बनव, तर 12च्या आत मी सगळं जेवण करून फास्ट दिलं जेवायला. तर काय म्हणलं मला 12 वाजता जायचंय.
बरं मला सांग की कला करायला कोणी शिकवली तुला? लय भारी कला करते
कसले का
व्हिडिओ मध्ये ह्याच्यामध्ये काम ग.
काम आहे त्यांनी शिकवलं.
हं? नाही, चांगली कला करायला लागली आता, जमायला लागली, असंच करत जाऊ.
हा.
तुझ्या
तुम्ही मीनाक्षी ताईंला घेऊन आला ना?
मी काळा पडलो ग. म्हणजे पहिलेच कुठं गोरा होता.
अवघड आहे बाबा. तुम्ही मीनाक्षी ताईंला का घेऊन आला नाही?
मी पुढच्या वर्षी. हा पा
ते तुला सांगितलं ध्यानात ठेव तेवढं.
आप्पा आला.
पुढे
हा.
आमच्या आपाला घ्यायची गाडी आणि त्याला सहयोग पाहिजे माझा, असं आपांचं म्हणणं या. चालतंय, चला मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करा. पूजाच्या शिकायला लागली आता चांगलं चांगलं.
पिहू पण आली झोपेत ना उठून, बघती.
अरे वा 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 वा, अगं बाया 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 बाया.
बघितलंच नाही भाऊजींनी. काका कधी नसते त्याचे, तर कधी तरच येतात काका.
काय करते लेकरच ओळखणार मला तुला.
तिला लांबनच लांबनच बोलल्या, ती लांबनच बघते सगळ्यांना.
मग कधी तर याच येतात तुम्ही.
ती जन्मल्यापासून दोनदा तिची गाठ घेतली म्या, तरी पण ओळखा नाही मला.
होय, हीच का काय म्हणून ओळखू येते का तिला?
काकी कस काय? अगं मी का काय काका
काका कवा तर स्वप्नात आले आणि एकदा येतो या, त्याच्यामुळे ध्यानात राहत नाही तिच्या.
नाही विषयच कर.
भाऊजींकडे पण जात नाही, सामा भाऊजींकडे.
सोमा चावतो म्हणून त्याच्याकडे सुद्धा जात नाही.
ते चावतो म्हणून त्याकडे जात, त्याला पोराची बारक्या पोरांची गालच चावतो ती, कस काय गुण असतो. पूजा आता ह्याचं काय करायचं वळून?
हा तळायचा.
तिला तळून खायचं.
चांगलं होतं का तळल्यावर? ते तसलं नाही साबुदाण्यासारखं होतं काय परत?
हा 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 तसंच
काय माहिती नाही, माहिती नाही.
गपाय त्यासारखं नसेल मग.
हा होत. बघायचंय मला प्रयत्न करून.
तो कुठं रेसिपी बघितली?
मग त्यातलं बटाटे तिकी टाकून बटाटे बटाटे निवड की त्यातलं.
बघितलं.
ते जाऊन दे, मासं
भाऊजींना मासं खायचं होतं बघा. मला म्हणलंच होतं तू मासं नाही देणार करून, मासं मी दिलंच नाहीत.
म्हणलं आणि दिलेच नाही त्यांनी, मटणच केलं चांगलं आहे, चला चांगलं केलं आणि हे सपोर्ट करा हिला.
येते आपा तुझ्या, तू ये, तू जास्त मागे येते.
आपा तिथं माझ्या आधी मला वाटतं सोमाच्या घरी माझ्या आधी जाते. चलतो हा.
हा लगेच येतात आपा मागणं.
तू.
तर बघा माझं पण जेवण झालं, आत्याचं पण झालं, सगळ्यांचं जेवण झालंय. मग कसं राहिलंय सागर जेवण करायचा. तर सागर रिटर्न आल्यानंतर जेवण करणार आहे. का तर भाऊजींना सोडवा गेलाय तिकडल्या घरी. तर आता भाऊजी पण गेल्यात. तर भाऊजी जाणार आहेत संध्याकाळी 6 वाजता त्यांची ट्रेन आहे वाटतं. का तर कामावर चाललेत भाऊजी. तर आता आहेत तिकडल्या घरी गेल्यात. तर चला मी आता धुणं फिणं धुवून घेते. आता गाडी पण आडवी, कपडे कशी धुवायची. तर आता मला सागर आल्यानंतरच धुवावं लागेल. तोपर्यंत पिहू उठली, पिहूला घेते आणि घरातला राडा पण आवरायचा सगळा. कृष्णा शाळेचा ड्रेस चेंज करून आला. जेवण नाही का करायचं तुला कृष्णा? भेंडी चपाती खाल्ली की सगळे?
नाही, चपाती संपली.
चपातीच संपली.
हा.
आजीने सकाळी त्यातला तुकडा मोडला होता. भेंडी आहे का संपली?
नाही.
नाही. भेंडी आवडली का तुला?
भेंडी.
आवडली का नाही? हा काय आवाज आहे ना की आवडली वय. माझं धुणं पण धुवून झाले आणि किचन पण आवरून आताच झाले बघा. भांडी ती घासले, तसं आवरून घेतलं आणि चहा ठेवला मी आताच. खालचं पण पुसून घेतलं, सगळं घाण झालं होतं, सगळंच पायऱ्या ते धुवून काढल्या आणि पिऊ खेळती बाहेर आपली मस्तपैकी बघा. तर आता मी चहा घेऊन जाणार आहे वरती.
आणि बघा, आज जनतेच्या ताई पण यायच्यात का तर माधव भाऊजींना जायचंय म्हणून ती जाणार आहेत माधव भाऊजी तिकडं कामावरती, त्याच्यामुळे ताई पण यायला लागल्यात इकडं. ताई, सुट्टी आणि भाऊ भिगवणच्या पुढं आलेत, येते नाच आता, म्हणून मी सगळी पटापटा कामं आवरून घेतल्यात. आता आता थोड्या वेळ माझं डोकं जाम लय दुखतोय, तरी मी कामं आवरून घेतली. आता थोड्या वेळ झोपते म्हणजे बरं वाटतं.